Karjat विधानसभा मतदारसंघात आमदार mahendra thorve यांच्या विकासाचे वारे चौफेर वाहत आहेत. याची दखल जशी जनतेने घेतली तशीच ती शिवसेनेच्या नेत्यांनी देखील घेतली असल्याचं चित्र आहे. karjat येथे मुख्यमंत्री ladki bahin योजना सन्मान यात्रा महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याप्रसंगी बोलताना शिवसेना उपनेत्या sheetal mhatre यांनी आमदार thorve यांच्या कामाचं कौतुक केलंय. तर हेच आमदार हवे म्हणत सभागृहातील महिलांनी देखील एकच गजर केला. राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेची घोषणा केली होती. या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. नोंदणी केलेल्या महिलांना आता योजनेचे पैसे मिळणार आहेत. तर या योजनेला महिला वर्गाचा तुफान प्रतिसाद मिळाला असल्याचे चित्र आहे. तेव्हा आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री ladki bahin योजना सन्मान यात्रा महिला मेळाव्याचे आयोजन किरवली येथील साईकृपा शेळके बंधू कार्यालय येथे करण्यात आले होते. या प्रसंगी व्यासपीठावर मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, आमदार mahendra thorve, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या मीना कांबळी, उपनेत्या sheetal mhatre, शिवसेना उपनेत्या तथा जिल्हा संपर्क प्रमुख शिल्पा देशमुख, मावळ मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख नम्रता भोसले, जिल्हा प्रमुख संतोष भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी mahendra thorve आमदार हे karjat मतदारसंघाला लाभले, मतदारसंघाच्या विकासासाठी धडपडणारे आमदार मिळाले हे तुमचं भाग्य आहे म्हणत शिवसेना उपनेता sheetal mhatre यांनी mahendra thorve यांचं कौतुक केलं आहे.
कारण आमचे मुख्यमंत्री काम करणारे आणि यांच्याच पायावर पाय ठेवून काम करणारे आहेत आमचे आमदार mahendra thorveजी. बरोबर आहे की नाही? कारण mahendra भाऊंना मी बघत असते, वर्षाव येतात आणि रोज काहीतरी एवढे मोठ्या फायली घेऊन येतात, बरोबर ना? आणि साहेबांना सांगत असतात या गावात हा रस्ता करायचा, हे करायचं. आम्ही लांबून बघत असतो, परंतु आपल्या विधानसभेचा प्रगती व्हावी, तेथील लोकांचा विकास व्हावा यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडून आग्रहाने प्रत्येक काम करून धडपड करणारे mahendra भाऊ thorve आणि हा आमदार तुम्हाला मिळालेला आहे. मला वाटतं karjat खालापूरच्या लोकांचं खरोखर हे भाग्य आहे. आणि मैत्रिणींनो, बहिणींनो, असाच भाऊ परत आमदार व्हावा ही जबाबदारी तुमच्या सर्वांची आहे. पाच वर्ष त्यांनी तुमच्यासाठी काम केलं, आता पुढे ही तुमची जबाबदारी आहे की त्यांना परत आमदार म्हणून निवडून आणायचे. बरोबर आहे की नाही? सगळ्या पाठीशी उभ्या राहणार की ना आपल्या भावाच्या? मला वाटतं mahendra mahendra भाऊ thorve हे खरोखर अतिशय डाऊन टू अर्थ सर, अगदी शांत, शांत म्हणते मी, पण कामासाठी मात्र साहेबांशी भांडत असतात. मी त्यांचं रौद्ररूप सुद्धा बघितलेलं आहे, पण भांडतात ते आपल्या लोकांसाठी. तर असा लोकांचे सतत काळजी करणारे असे आपले आमदार, आत्ताच आपले खासदार साहेब बारणे साहेब, ज्यांना तुम्ही प्रचंड मतांनी निवडून दिले, त्यांनी सुद्धा आपलं मनोगत मांडलं. त्याच्यानंतर.